शेतकरी बांधवांनो, पाचट काढायचे आणखीन आता हे पाचट काढून बरेच दिवस झालेले ह्याला. ह्याच्यातलं आणखीन एक आम्हाला निदर्शनास आलेला जो काही महत्त्वाचा विषय, हे जे काही बांडीचे जे आहेत ना, हे ऊस जे काही निघतात तर ते जाडजूड एकदम निघतात. आता बांडीचं कसं असतं मी दाखवेन, त्याची जाडी काय असते बघा. बघा हे जे ऊस आहे ना, ह्याची साईज बघा, हे अशा पद्धतीचं साईजचे ऊस जे आहे ते ह्याच्यामध्ये निघतात. आणि दुसरा विषय महत्त्वाचा आपलं जर पाहिलं तर ज्या ठिकाणी पाचट काढली तर ही साईज जी आहे हे ह्याची ते एकदम बॅरल शेप असं हे झालेलं आहे, एकदम फुगून आलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीनं पाचट काढून पूर्ण रान मोकळं केलेलं आहे. आता हे शेतकऱ्यांना पण आपण विचारू, त्यांचे ही निरीक्षण आहेत, एकदम जवळूनचे निरीक्षण आहे. तर काय बापू, काय सांगाल, पाचट काढल्यामुळं कांडीची जी काही जाडी आहे त्याच्यात काय निरीक्षण आहे तुमचे सांगा.
ही काय साहेब, जाडी कशी वाढली हो का बघा.
हो.
ऊसाची.
बरोबर आहे. म्हणजे
ही करव्याबरोबर कांडे असले, आता बघा कांडे करव्याच्या वर बाहेर आले कांडे.
बरोबर आहे. म्हणजे ह्याच्या आधी पाचट जर काढलं नव्हतं तर हा जो काही इथून मुळ्या फुटणारा जो काही भाग आहे तर ह्याची जी काही लेवल आहे त्याच्याच लेवलला सगळं कांड सारखं होतं.
त्या टायमाला करव्याबरोबर होता. हा, हा, पाचट काढल्यापासून
मात्र आता हे ह्याच्या कांड बाहेर आलं आणि हे फुगून आलेलं आहे. तर ही निरीक्षण आहेत पाचट काढल्याच्या नंतरची. तर हे प्रत्येक ठिकाणी असं झालेलं आहे. आपण आता हे मोबाईलमध्ये दिसेल का नाही व्हिडिओमध्ये माहीत नाही, पण जवळून जर आपण पाहिलं अक्षरशः आता हे फाटायला चालू झालेलं आहे. एवढा फरक जो आहे तो ह्याच्यामध्ये दिसतोय की ह्याच्यापेक्षा ह्याची जाडी जी आहे ते आता इथं मोठी झालेली आहे.
मोठी झाली.
हे निरीक्षण शेतकऱ्यांचे निरीक्षण आहे शेतकरी बांधवांनो. तर पाचट काढायचं 86-032 सारख्या ऊसामध्ये तरी निश्चित आपण जे आहे ते पाचट काढावे. दुसऱ्या पांगशा फुटणाऱ्या जातीचा जे आहे ते म्हणजे आपण विचार करून एखादा प्रायोगिक तत्वावर आपण हे करावा. मात्र 86-032 सारख्या व्हरायटीला ह्याचा जो आहे तो निश्चित फायदाच होतो पाचट काढण्याचा.